हा नमस्कार, पुनश्च एकदा आपण अ, मुलींच्या माध्यमिक मुलींच्या अंतिम सामन्याकडे घेऊन आलो आहे आणि खेळाचा प्रकार आहे तो व्हॉलीबॉल. व्हॉलीबॉल खेळाचा प्रकारात आपण आता अंतिम सामन्याचं अम, चित्रीकरण, अंतिम सामन्याचं लाईव्ह डिस अ, काय लाईव्ह टेलिकास्ट आपण या ठिकाणी करत आहोत. अ, पंच अ, भाकरोंडी वर्सेस कोरेगाव दोन्ही या माध्यमिक अ, उच्च प्राथमिक शाळा आहेत. भाकरोंडी आणि कोरेगाव हा आहे अ, भाकरोंडी आणि पिसे अ, पिसेवडधा, सॉरी, भाकरोंडी आणि अ, कोरेगाव या दोन संघादरम्यान चाललेला हा अंतिम सामना. अंतिम सामन्याचं दृश्य आपण बघत आहात. अ, या ठिकाणी उत्कृष्ट पंच म्हणून काम करतात सुरेश अ, महेश धनगुन सर, महेश धनगुन सर. हं? हं. हा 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 आर्मरी अवेंजर्स अशी टी शर्ट परिधान केलेला हा भाकरोंडी संघ आणि पोपटी रंगाची टी शर्ट घातलेला हा कोरेगाव संघ अतिशय अ, हा आणि या ठिकाणी पंच म्हणून <laughs> बघत आहेत आमचे माझे स्वतःचे मुख्याध्यापक सन्माननीय सदाराम हलामी सर आणि सर मनीष कात्रे सर आहेत. या ठिकाणी अ, आपला टायमर स्कोरर म्हणून अ, दोन बसलेले आहेत, अ, हलामी सर आणि कात्रे सर. हा, सध्या आघाडीवर कोरेगाव संघ आहे आठ गुणानं. तो आठ आठ बाय वन, हा आठ बाय आठ बाय वन, आठ एक असा हा सामना चालू, एकतर्फी सामना चालू आहे. सध्या कोरेगाव संघ हा अ, खूप मोठी लीड घेतलेली आहे, परंतु बघूया, बेस्ट ऑफ थ्रीचा हा सामना, हा, अम, बघूया काय होते ते. तिकडे जाऊन हे आमचे हा. अ, अ, नमस्कार, हे आहेत आर डी मडावी सर. अ, सर्वप्रथम यांचं आपण अभिनंदन करूया. अभिनंदन याच्यासाठी की हे माध्यम अ, प्राथमिक अ, नाही अ, मुली कबड्डी या मैदानावर एक पंच अ, पंचप्रमुख म्हणून होते. त्यांनी आपल्या मैदानावरील सगळी सामने अ, उत्कृष्टरित्या पार पाडलेली आहेत. त्याबद्दल संपूर्ण मंडळाच्या वतीनं आणि आमच्या युट्यूब चॅनलच्या टीमच्या वतीनं त्यांचं आपण अभिनंदन करणार आहोत. अभिनंदन सर.
धन्यवाद.
हा आबा- आता जो सामना सुरू आहे अं, व्हॉलीबॉलचा अंतिम सामना, याबद्दल आपण अ, आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहेत.
सर.
अंतिम सामना हा अ, भाकरोंडी आणि अ, कोरेगाव या दोन संघादरम्यान अ, हा सामना सुरू आहे. या सामन्याबद्दल आपलं काही मत असेल तर व्यक्त करावं.
दोन्ही सामन्यांचं प्रदर्शन अतिशय उत्कृष्टरित्या चाललेलं आहे. अं, अं, यानंतर आता अंतिम सा- अं, अंतिम क्षणाकडे सामन्याचं वाटचाल सुरू आहे.
अच्छा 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 धन्यवाद सर. अ, एकंदरीत ह्या संपूर्ण क्रीडा संमेलनाच्या आयोजनाबद्दल तुमचं काय मत आहे? एक संघ व्यवस्थापक, इथलं पंच म्हणून अ, आपली अ, काय प्रतिक्रिया आहे?
अं, क्रीडा संमेलनाच्या आयोजनाच्या बाबतीत अं, सांगता येईल की अं, क्रीडा संमेलनाचं आयोजन अतिशय उत्कृष्टरित्या पार पडत आहे. अं, सगळं नियोजित अं, सामने अगदी वेळेवर आटोपले, त्यामुळे सर्व केंद्राच्या वतीने या गावकऱ्यांचे आणि या क्रीडा मंडळांचे सर्व शिक्षक बांधवांचे मनापासून हार्दिक अभिनंदन आणि आभार.
धन्यवाद आर डी सर, आपला अ, अमूल्य वेळ आमच्या युट्यूब चॅनलला दिल्याबद्दल आपलं भरपूर thank you. नमस्कार. तर क्रीडा अ, केंद्रस्तरीय क्रीडा संमेलनाचे हे आहेत अध्यक्ष सन्माननीय देवीदास गावडे सर. आपण त्यांना या अ, कार्यक्रमा या क्रीडा संमेलनाच्या आयोजनाबद्दल, नियोजनाबद्दल आणि एकंदरीत अ, जो अ, आज हा शेवटचा दिवस आहे, तर एकंदरीत अ, हे जे अ, या ज्या स्पर्धा झाल्या या स्पर्धाबद्दल आपण अम, तुमची नेमकी भूमिका काय होती याबद्दल आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. तर सन्माननीय अ, देवीदास गावडे सर, आपण या टुर्नामेंट एक अध्यक्ष म्हणून आपली काय भूमिका होती, आप तुमच्या डोक्यात काय विचार होते याबद्दल आमच्या युट्यूब चॅनलला काही अ, मार्गदर्शन करावं किंवा काही आपलं मत सांगावं.
दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ते चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये केंद्रस्तरीय बाल क्रीडा संमेलन अ, कोरेगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आणि या क्रीडा संमेलनासाठी जी महत्त्वाची तयारी होती ती एकदम चांगल्या रीतीनं आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं तयारी करण्यात आली आणि त्यानुसार आज खेळाचा तिसरा दिवस, या तिसऱ्या दिवशी आणि पद्धतशीरपणे निय नियोजनाप्रमाणे खेळ पूर्णपणे घेऊन कोणत्याही प्रकारची या ठिकाणी अ, आंदोलन न करता अ, पद्धतशीरपणे री रीतसर अम, क्रीडा संमेलन चालू आहे आणि कोणत्या कोणत्याही प्रकारचं इथे अ, काय म्हणू आपण त्याला?
कुठलाही गालबोट न लागता.
हा गालबोट न लागता चांगल्या पद्धतीनं अ, क्रीडा संमेलन पार पडत आहे. त्याचप्रमाणे इथल्या गावकऱ्यांनी व्यवस्थितपणे गाव गावकरी व्हॉलंटियर्स चांगल्या प्रकारे काम करून आम्हाला मदत केली, त्यामुळे मी सर्वप्रथम त्या गावकऱ्यांचे मी आभार मानतो आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी क्रीडा संमेलन आजचा हा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी सुद्धा चांगल्या पद्धतीने क्रीडा संमेलन पार पडत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद सर. अ, एक अध्यक्ष म्हणून अ, तुमची निश्चितपणे एक मोठी जबाबदारी होती आणि तुम्ही आपल्या पदाला न्याय दिलात असं या एकंदरीत या अ, कार्यक्रमाच्या या स्पर्धेच्या आयोजनानिमित्तानं निश्चितपणाने म्हणावं लागेल. धन्यवाद गावडे सर. चला तर चला तर मग परत आपण एक लाईव्ह दृश्य आपण बघा बघणार आहोत. जो स- अंतिम सामना सुरू आहे भाकरोंडी आणि कोरेगाव या अ, संघादरम्यान. अ, सर्व्हिस केलेला आहे, परंतु त्या अंडर घेण्याच्या प्रयत्नात अ, ती अ, अयशस्वी ठरली आणि तो गुण मिळाला तो कोरेगाव संघाला. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, संयोजक आणि केंद्र समा अ, केंद्र संमेलनाची अ, क्रीडा संमेलनाची स- अ, पार पाडण्याची सर्वस्वी जबाबदारी ज्यांच्या अंगावर होती असं म्हणायला काही हरकत नाही, असे आमचे मार्गदर्शक सन्माननीय जीवनजी शिवणकर सर या ठिकाणी अंतिम सामन्याचा आनंद घेत आहेत. या अंतिम सामन्याबद्दल आणि त्याचबरोबर या क्रीडा संमेलनाबद्दल आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. तर सन्माननीय जीवन शिवणकर सर, सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपल्याला या जे तीन दिवसीय क्रीडा संमेलनाचं आयोजन झालेलं आहे, आज हा अंतिम टप्पा शेवटचा दिवस आहे. आज म्हणजे सुरुवातीच्या दिवस दिवसात असलेली तुमची भावना किंवा तुमचे मत आणि आजचा दिवस यामध्ये काय फरक आहे किंवा तुमच्या या दोन म्हणजे तीन दिवसातील मध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यातील अंतर, त्याच्यातील फरक याबद्दल आपण काय सांगाल?
म्हणजे जेवढ्या उत्साहाने आपला उद्घाटनाचा सोहळा पार पडला तेवढाच तोच उत्साह आजही शेवटपर्यंत टिकून आहे.
ओके ओके धन्यवाद सर.
पण एक गोष्ट अशी जाणवत आहे की आपल्या शाळांमध्ये कबड्डी आणि खो खोला जास्त खूप जास्त महत्व देतो आपण, म्हणजे जास्त इंटेन्शन असते.
<laughs>
त्या तुलनेमध्ये व्हॉलीबॉलकडे थोडंसं दुर्लक्ष होत आहे असं मला वाटते.
अच्छा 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 बरं बरं
अं, कदाचित आपल्या शाळांमध्ये ग्राउंडची असुविधा वगैरे असं असू शकते त्याचं कारण.
सोयी सुविधांचा हा बरोबर हा हा हा
आपल्या शिक्षकांमध्ये सगळे सगळ्या खेळांविषयी नैपुण्य प्राप्त असलेले शिक्षक आहेत, ते काही कुठेही मागे नाहीत.
हम्म.
परंतु एकतर विद्यार्थी संख्या आणि त्यातल्या त्यात त्या तुलनेमध्ये असलेली शिक्षकांची संख्या यामुळे कदाचित या व्हॉलीबॉल या खेळाकडे दुर्लक्ष होत असेल थोडंसं असं वाटतं. तरी पण मुलांचा आणि शिक्षकांचा उत्साह कुठेही कमी नाही, अगदी शेवटपर्यंत तो टिकून आहे आणि बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमात तो नक्कीच दिसेल, जल्लोष नक्कीच दिसेल.
अच्छा बिलकुल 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 ओके ओके धन्यवाद सर, आमच्या यूट्यूब चॅनलला आपण मुलाखत दिल्या, आपले मत व्यक्त केल्याबद्दल यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपलं अभिनंदन आणि आभार. कॅमेरामन गुलाब मनेसह Dammaji Bendam, thank you.
बढ़िया बढ़िया बढ़िया.
G M education network ह्या यूट्यूब चॅनलच्या मार्फतीनं आपण या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचं अंतिम सामन्याचं लाईव्ह दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. या अंतिम सामन्यात स्थानिक कोरेगाव संघाने लीड घेतलेली आहे. पहिला सामना हा पंचवीस सहा पंचवीस सहा या फरकानं जिंकलेला आहे. ती विदिशा एक उत्कृष्ट सर्व्हिसर आहे, एक विदिशा एक स्थानिक खेळाडू आहे, स्थानिक संघातील एक उत्कृष्ट खेळाडू आहे. ती या मला वाटतं या संघाची ती कॅप्टन सुद्धा आहे.
कॅप्टन हो.
सर्व्हिस करताय, उत्कृष्ट सर्व्हिस सर्व्हिस केलेली आहे, परंतु ती तिचा चेंडू हा दुसऱ्या पोस्ट मध्ये पोहोचलेला नाही.
विदिशेच्या आई आहेत त्या ठिकाणी, विदिशेच्या आई. हा
अ, विदिशाची आई सुद्धा तिला अ, पाठिंबा देण्यासाठी अ, या ठिकाणी पोहोचलेली आहे. आपण बघत आहोत विदिशाची आई, नक्कीच तिला अ, अभिमान असेल, तिला गर्व असेल की माझी मुलगी त्या अंतिम सामन्यात कोरेगावचं प्रतिनिधित्व करताय. अ, आपण अ, हा हं.
कसं
आपण त्यांचं अ, म्हणणं विचारात घेणार आहोत. तर अ, नमस्कार.
हातात घ्या.
हा हा
हा,
नमस्कार, मी विदिशाची मम्मी.
हा नमस्कार जी. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही हा सामना बघताय, अंतिम सामना. अ, तुमच्या गावीच हे अंतिम म्हणजे खेळांचं आयोजन झालेलं आहे. अंतिम सामना बघताय. अंतिम सामन्यात तुमची मुलगी अ, जी विदिशा आहे, अ, जिचं अ, संपूर्ण स्पर्धेतच आम्ही बघितलं आहे की तिचं उत्कृष्ट प्रदर्शन राहिलेलं आहे, परंतु या अंतिम सामन्याचा अ, सामन्याला पाठिंबा देण्यासाठी, तिला प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. आज तुमची मुलगी या ठिकाणी खेळत आहे, अ, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे जरा आम्हा आमच्या संपूर्ण प्रेक्षकांना सांगावं.
माझी मुलगी या ग्राउंडवर खेळत आहे. अ, मला अभिमान वाटत आहे का जिल्हा परिषद शाळेमधून अ, एवढ्या म्हणजे व्हॉलीबॉल संघामधून अ, माझी मुलगी प्रतिनिधित्व करत आहे. मला अभिमान वाटत आहे, गर्व वाटत आहे.
बरोबर, हा.
धन्यवाद.
ध- धन्यवाद धन्यवाद मॅडमजी. नक्कीच अ, प्रत्येक आईला वाटतं, प्रत्येक बापाला वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी एक कुठलं तरी अ, कर्तृत्ववान निघावं, प्रत्येकच आई बाबाला वाटतं. तर त्या त्यापैकीच आपण एक आहात. धन्यवाद आमच्या युट्यूब चॅनलला आपण मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
ओके, हा. तर आपण बघणार आहोत या- एवढा सारा प्रेक्षक वर्ग, एवढा सारा अ, जन जन अ, स- अ, समुदाय या ठिकाणी ज- जमलेला आहे आणि आपल्या संघाला पाठिंबा देत आहेत. प्रतिस्पर्धी संघ आहे तो अ, भाकरोंडी संघ. अ, भाकरोंडी संघाची अजून सर्व्हिस या आपल्या या पोस्टपर्यंत या अ, मैदानात पोहोचलेली नाही. पहिला अ, सामना हा सहजरित्या कोरेगाव संघाने जिंकलेला आहे पंचवीस बाय अ, सहा या फरकानं.
तीनच राहिले. हा,
बावीस चार असा हा सामना, फक्त चार आणि परत एक अ, गुण मिळवलेला आहे विदिशानं. या विजयात विदिशाची अ, भूमिका, विदिशाची कामगिरी ही न- नक्कीच निर्णायक म्हणावी लागेल. हा हा चोवीस चोवीस चार असा हा सामना. हा मला वाटतं हा गे, गेम पॉइंट आहे. हा उद्घोषणा केलेली आहे पंच महेश धनगुण सरांनी उद्घोषणा केलेली आहे आणि ह्या ठिकाणी गेम पॉइंट. बघूया परत कमबॅक करतात की काय ते अ, भाकरोंडी संघ. भाकरोंडी संघाची सर्व्हिसर सर्व्हिस करण्याचा प्रयत्न, परंतु ती एक अ, अयशस्वी ठरली आणि अशा प्रकारे हा सामना, अंतिम सामना अंतिम सामना अ, अ, कोरेगाव संघाने अ, जिंकलेला आहे. अ, पंचवीस चार आणि अ, पंचवीस सहा या फरकाने दोन झिरो दोन झिरो अ, असा विजय मिळवलेला आहे तो अं, कोरेगाव संघ. अ, उपविजेता संघ ठरला आहे तो अ, भाकरोंडी संघ. भाकरोंडी संघाने अ, उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शक प्रदर्शन करत अंतिम फेरी गाठली होती. मात्र वातावरणाचा अ, परिणाम म्हणा किंवा सकाळच्या सत्रात कदाचित त्याला बा- चेंडूची ग्रीप पकडता आली नाही, त्यामुळं अ, त्यांना हार पत्करावी लागली. हा असा आमचा विजेता आणि उपविजेता संघ, दोन्ही संघाचा आपण अभिनंदन करणार आहोत. आपण प्रेक्षकांना अशी विनंती करणार आहोत की या अ, उपविजेता आणि विजेता या संघासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चला. हा विदिशा, चला ये बरं इकडे. हा पकड पकड पकड. चालू आहे. हा हा विदिशा, अं, तू एक कप्तान, एक कॅप्टन म्हणून अं, व्हॉलीबॉल संघाची तू कॅप्टन आहेस आणि अंतिम फेरीचा सामना तू अं, या ठिकाणी खेळलेला आहेस. अंतिम फेरीत भाकरोंडी सारखा तुल्य तुल्यबळ आणि तगडा संघ होता, तर सामन्याच्या अगोदर तुझ्या मनात अं, काय होतं? भीती वाटत होती की नक्कीच जिंकू असा विश्वास होता?
भीती वाटत होती.
हा ना इकडे. हा हा तुला बरं भीती वाटत होती, म्हणजे सामन्याच्या अगोदर तुला भीती वाटत होती.
भीती वाटत होती.
मग आता मला सांग, तू आता तू अंतिम सामना जिंकलायस, या व्हॉलीबॉलचा पहिला क्रमांक तुम्ही पटकावलेला आहे, मग आता कसं वाटतंय?
छान वाटत आहे.
आता छान वाटतंय. बघ- बघा म्हणजे प्रत्येक प्रतिक्रिया, क्रिया आणि प्रतिक्रिया ह्या वेगवेगळ्या असतात. सामन्यापूर्वीची स्थिती तिच्या मनात धाकधूक होती, आम्ही सामना जिंकू की नाही जिंकू, परंतु जो कॉन्फिडन्स किंवा जो आत्मविश्वास अं, विदिशाने आपल्या संघात भरला, त्या आत्मविश्वासाच्या भरोशावर त्यांनी भाकरोंडी या तुल्यबळ संघाला एक तगडा संघ म्हणून उदयास आलेला आहे भाकरोंडी संघ. या भाकरोंडी संघावर अं, सव्वीस पंचवीस सहा हा पहिला राऊंड आणि पंचवीस चार असं अं, एक उत्कृष्ट लढत अं, करून अं, दोन झिरो या फरकानं अं, कोरेगाव संघ हा विजेता ठरलेला आहे. कोरेगाव संघाचा परत आपण एकदा अभिनंदन करणार आहोत. सगळ्या अं, प्रेक्षकांना अशी विनंती आहे की आपण त्याचं अभिनंदन करावं आणि उपविजेता संघ ठरला आहे तो भाकरोंडी संघ, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अशा प्रकारे हा अंतिम सामन्याचं, मैदानी सामन्यांचा हा अंतिम सामना होता. यां- यांचं लाईव्ह लोक live telecast G M educational network या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण जगात अ, हा अं, या इथलं प्रदर्शन, इथलं अम, जे काही गेले तीन दिवस आपण अ, या ठिकाणी अ, खेळ खेळलात, आपल्या कलेचं, आपल्या क्रीडेचं प्रदर्शन केलात, या YouTube G M net educational नेटवर्कच्या माध्यमातून संपूर्ण जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याचं क्रेडिट जाते ते आमचे फोटोग्राफर सन्माननीय गुलाब मने सर. अ, त्याचबरोबर इथली जी संपूर्ण जनता आहे, इथले खेळाडू आहे, इथले पंच आहेत, इथले विशेषतः स्वयंसेवक आणि इथली अम, तरुण मंडळी, या सगळ्यांचं हे आयोजन यशस्वी करण्यामागे खूप मोठा हात आहे. Thank you, thank you very much. यानंतर आपण परत वैयक्तिक सामन्यांकडे जाणार आहोत. तुर्तास मैदानी सामन्यांना आपण या ठिकाणी पूर्णविराम देऊन आपण जाणार आहोत आता वैयक्तिक सामन्याकडे. तर लाईव्ह लोकेशनसाठी तयार राहा वैयक्तिक पर्सनल सामन्यांकडे. Thank you.